आम्हाला खासदार पाहिजे शिवाजीदादा आढळराव पाटीलच.
अमोल कोल्हे कधी पाच वर्ष आले नाही गावामध्ये.
अमोल कोल्हेच यावेळेस खासदार होते.
केंद्रामध्ये सरकार येणार बी जे पी आणि मित्रपक्ष.
स्टार कॅम्पेनर मी पण होऊ शकतो, बोलता येतं म्हणजे काय कॅम्पेनर होतो असं काही नाही.
काय झालं, अमोल कोल्हे खासदार आहे असं मलाही पहिल्यांदाच वाटलं, कारण खासदार आहे, खासदार प्रत्येक ह्याच्यामध्ये ज्या वेळेला पंधरा वर्ष शिवाजीदादा आढळराव पाटील हे खासदार होते, प्रत्येक गाव भेटी दौरा, कुणाचं लग्न, कुणा सगळ्यांच्या ह्याच्यात. मी माझ्या स्वतःच्या मुलीच्या टायमाला शिवाजीदादा माझ्याकडे दोन वेळाला कार्यक्रमाला आले होते आणि ज्या टायमाला मी पत्रिका दिली, मग आमची पत्रिका केराच्या तपल्यात पोचली. मग हे खासदार कामाला का? जनतेने तुम्हाला जर निवडून दिले, तुम्ही सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये तळागाळामध्ये पाहिजे. जनतेचे या संसदेत काय चालतं हे आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला खासदार आम्ही का निवडून देतो, आमच्या याच्यामध्ये पाहिजे आम्हाला सगळ्यांमध्ये. जो कांद्याचा भाव, आता अमोल कोल्हेने कांद्याचा भाव केला, इथून मागं कांद्याला भाव होता का जास्त? तो पहिल्यापासूनच चालला आहे. कांदा पडला, हे पडलं, हे शेतकऱ्यांचं नुकसान आहे. सरकारचं वर जे धोरण ठरलेलं असतं त्याच्या ह्याच्यावर खासदार याच्यात काहीच करू शकत नाही. मग ते काय ठपका कोणच्या फोडायचा? शिवाजीदादा फोडायचा.
नाही, चार वर्ष का नाही आवाज उठवला?
बाकीच्या वेळेला कांद्याच्या आत्ताच्या वेळेलाच का हे उठावला?
इलेक्शन आली म्हणून तुम्ही कांद्याचा भाव उचलला.
आम्हाला खासदार पाहिजे शिवाजीदादा आढळराव पाटीलच, आणि हे जनतेने ठरवलेले शिवाजीदादा आढळराव पाटील हे काळ्या दगडाची रेषा निवडून येणार.
उमेदवार नाही पोचले, पाच वर्ष नाही पोचले. अरे अम अमोल कोल्हे कधी पाच वर्ष आले नाही गावामध्ये.
सगळीकडे जावं तिथं म्हणतात पाच वर्ष पोहोचले नाही. खासदारांनी यावं का पण गावात? म्हणजे दिल्लीत काम असतं तिकडं काय?
खासदाराचं काम दिल्लीत असतं, पण गावात आल्यावरच कळणार ना कामं काय आहेत, सर्वसामान्यांची कामं काय आहेत. मतदान तर सर्वसामान्य लोकच करतात ना खासदारांना. मग गावाची काय कामं आहेत, खासदार साहेब गावात आल्यावर कळालं असतं ना गावात काय काम आहे. आज आमच्या इथं बायपासचं काम आहे. आढळरावांनी मागच्या वेळेस हायवेचं काम झालं, त्यांच्या टायमात त्यांच्या वेळेस जर आढळरावांना संधी दिली असती तर ही बायपासची जे रखडलेली कामं आहेत ती पूर्ण झाली असती. अमोल कोल्हेंनी त्याचा पाठपुरावा केला नाही, काम केली नाही आणि संपर्कही ठेवला नाही. ठीक आहे बाबा, आमच्या संघ नाही संपर्क ठेवला सर्वसामान्य जनतेसंघ, पण ज्या लोकांनी त्यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं, मग उदाहरणार्थ आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती असतील वसंतराव भालेराव असतील, त्यांनी घरच्या निव स्वतःची निवडणूक आहे असं समजून त्यांचा प्रचार केला. त्यांच्या संग तरी संपर्क ठेवायला पाहिजे होता, नेते मंडळींसंग संपर्क ठेवायला पाहिजे होता. त्यांना खूप वेळा प्रयत्न करूनही ते कधी गावात आले नाही. आमचं म्हणणं नव्हतं तुम्ही गावात या का तो निधी द्या, आमचं म्हणणं होतं का तुमच्यासाठी आम्ही जीवाचं रान केले, तर आमच्या असं आमच्याबरोबर या, चर्चा करा, चहा पाणी घ्या. त्यानिमित्ताने लोकांसंग लोकांना वाटतं का आमच्या आम्ही ज्या ज्यांना मतदान केले, जो निवडून दिले, तो खासदार आमच्यापर्यंत पोहोचले.
आज त्या शेतकऱ्यांकडे तरी मोदी सरकार किती ब लक्ष देत आहे किंवा त्यांच्यावर आज कितीतरी शेतकरी त्याच्यामध्ये मेलेले आहेत किंवा बळी गेलेले आहेत किंवा काय, त्यांच्याकडे काय, त्यांच्या प्रश्नांचं काय?
नवीन खासदाराकडनं काय अपेक्षा असते?
नवीन जो पण खासदार असेल ना, आज बुवा हे जे महागाई असेल, बेरोजगारी असेल, तर त्यांनी हे विषय जसे अमोल कोल्हे आत्ता पण संसदेत मांडत आहेत तर त्या पद्धतीनेच मांडले पाहिजे. किंवा आज नरेंद्र मोदी आत्ता ती काहीतरी गंगा बचाव मोहीममध्ये चालू केलेली, आज आमच्या या भागामध्ये आमचीच एक नदी अशी का जी स्वच्छ राहिलेली, इथून पुढच्या सगळ्या नद्या आहेत ना एकदम दुर्गंधित झालेल्या आहेत.
हम्म. हम्म.
या नद्या वाचवणार कोण आहे?
हम्म.
हे जर असं चालू राहिलं तर पर्यावरणाचं काय, बाकीच्या गोष्टींचं काय? तर ह्या गोष्टीचा जो विचार करणारा जो कोणी आमदार खासदार असेल त्यालाच आम्हाला निवडून द्यायचं आहे. फक्त आम्हाला या भूलतापांना बळी पडायचं नाही का इथं काय चाललंय, इथं धर्माच्या नावाखाली काय चाललंय किंवा काय, ह्याचं आम्हाला काही करायचं नाही. आम्हाला व्यवस्थित राहायचं आहे, सगळ्यांना व्यवस्थित राहायचं.
सरकार कोणाचं आहे?
सरकार आता पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस दोन हजार चौदा साल चालू झालेलं त्यावेळेस आम्हाला नि वाटत होतं, मनातून वाटत होतं का मोदी सरकार यावं म्हणून, कारण त्यांनी जे आम्हाला ह्या गोष्टी असं हे दाखवून दिलेलं का आम्हाला मनातून वाटत होतं का मोदी सरकारच यावं.
हम्म.
पण मोदी सरकार आल्यानंतर आम्ही स्वतः मतदान केलेलं आहे मोदी सरकार खासदारांना त्यावेळेस. पण मोदी सरकार आल्यानंतर जेव्हा लक्षात आलं की जी धोरणं मोदी सरकार घेऊन आलं होतं त्यापैकी कुठले आजचे दिन आले नाही ना काही झालं नाही. मग आता असं वाटायला लागलं की उलट पूर्वीचं जे सरकार होतं तेच बरं होतं. मोदी सरकार म्हणजे आम्ही त्यांना का निवडून दिलेलं, कारण त्यांनी सांगितलेलं आमच्या पूर्वीच्या सरकारकडून आमच्या अपेक्षा पूर्ण नव्हत्या होत, म्हणून आम्ही हे सरकार निवडून दिलं. पण या सरकारने तेच केलं म्हटल्यावर मग आम्ही काय करायचं? खरं म्हटलं तर असं एक ऑप्शन पाहिजे का हे कोणीच काहीच नको, हे आमदार नको, नेते नको, हे पक्षसुद्धा नको, जो चांगला माणूस असेल ना त्यालाच निवडून द्यायची काहीतरी व्यवस्था तयार झाली पाहिजे.
बरीचशी कामं केलीत अमोल कोल्हेंनी.
काय काम?
आता हायवेचं काम केलं, हायमॅक्स बसवलेत, बस स्टँड दिलेत लोकांना. मध्ये याच्यामध्ये ज्यावेळी हॉस्पिटलांचा विषय आला त्यावेळेस स्वतः मी घेऊन गेलेलो आहे. काहींचं याचं फुफ्फुसाचं ऑपरेशन्स होती त्यावेळेस दिलेत. ज्यांना पंधरा पंधरा लाख रुपये खर्च होता त्यावेळेस दोन दोन लाखात ती कामं झालेली आहेत. त्यांची स्वतःची पत्र आहेत, त्यामुळे काही काय विषय येत नाही.
हम्म.
अमोल कोल्हेच यावेळेस खासदार होते.
हायवे मंजूर कधी झाला होता आणि पूर्ण कधी झाला?
हायवे मंजुरी झाली ती हायवे मंजूर झालेले बरेच दिवस वर्ष आले, ते खासदारांच्याच काळात झाले. पण पण मंजूर झाल्यानंतर ते काम तुर्तास आणणारे खासदार अमोल कोल्हे आहेत.
बर.
आणि आता सध्या जी परिस्थिती आहे ट्रॅफिकची ती सुद्धा अमोल कोल्हे आता कंट्रोलमध्ये करतात.
हम्म. रस्त्याची वगैरे कामं झाली म्हणतात, पण गावासाठी एक रुपयाचा निधी नाही दिला म्हणतात.
असं कोण म्हणतं? शिवाजी आढळरावांनी इथं एक सभामंडप दिला होता, आठ वर्ष तो तसाच होता, लोकांनी पाहिलाय तो.
हम्म.
या शाळेपाशी आमच्या कळंबच्या जो सभामंडप दिला तो आठ वर्षानंतर पूर्ण झाला आत्ता या दोन हजार चोवीसला.
हम्म. हम्म.
आठ वर्ष आधी दिलेला सभा मंडप आहे.
चालू जे खासदार होते अमोलजी कोल्हे यांच्या माध्यमातून म्हणजे गेल्या वर्षी हे प्रचाराला पण नव्हते आमच्याकडे आणि ह्या पाच वर्षामध्ये पण एकदाही आमच्याकडे आलेले नाही.
हम्म.
त्यांच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचा निधी नाही.
हम्म. या भागातल्या
तसं बघायला गेलं तर मग आमचे माजी खासदार होते शिवाजीदादा आढळराव पाटील यांनी आम्हाला चालू वर्षामध्ये सुद्धा त्यांच्या माध्यमातून जवळजवळ पंचवीस ते तीस लाखाचा निधी उपलब्ध करून दिला.
हां.
म्हणजे खासदार नसताना सुद्धा त्यांनी निधी उपलब्ध करून दिलेला आहे.
केंद्रात कोणाचं सरकार येईल?
केंद्रामध्ये सरकार येणार बी जे पी आणि मित्रपक्ष.
पण बीजेपीचं सरकार येईल तुम्ही म्हणताय, पण या भागातल्या शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावरती नाराजी आहे सरकारवर.
शेतकऱ्यांची नाराजी आहे बरेचसे.
हो, शेतकऱ्यांच्या बाबतीत काही थोडं थोडीफार धोरणं बहुतेक चुकली पण असेल.
मग हां.
जसं आता कांदा असेल, दुधाचा असेल, शेतीविषयी काही असतील त्याच्या बाबतीत थोडंफार चुकलंही असेल, पण तरी पण ठीक आहे.
हम्म. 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 पण कांद्याच्या हमी भावाचाच कांद्याच्या भावाचाच मुद्दा अमोल कोल्हेंकडून उपस्थित केला जातोय. मग असं असताना मग तुमची नाराजी आहे त्यांच्यावरती, मग ते तर तुमचेच मुद्दे उप- उपस्थित करतायत.
नाही, कांद्याच्या बाबतीत म्हटलं तर सरकारने पण धोरणं जाहीर केलीच होती ना.
हां.
कांद्याचं उत्पादन झालं होतं, निर्यात बंदी होती, आयातवरती पण होतं.
हम्म. हम्म.
शेवटी शेतकऱ्यांबरोबर इतरही जनतेचा थोडाफार विचार केला पाहिजेलच.
अमोल कोल्हे गायब असल्याचे सातत्याने टीका होते, खूप सगळे लोक बोलतायत, खरे काय?
हो हो, बरोबर आहे, खरं आहे खरं आहे. आमच्या बा आता आमचं जरी लौकी इथून साडेतीन किलोमीटर अंतरावरती, आता हे कळंब म्हणून गाव आहे, इथे सुद्धा आमदार म्हणजे खासदार जाता येता दोन ते तीन वेळाच आले असतील.
कसं काय? हां. हां. हां.
आणि त्यांच्या या भागामध्ये ही जे साडेतीन चार हजारची लोकसंख्या असलेलं गाव आहे, इथे सुद्धा कुठल्याही प्रकारचा त्यांचा निधी नाही किंवा कुठल्याही कार्यक्रमाच्या निमित्ताने कधी येणं जाणं नाही, जनतेपर्यंत कधी ते पोचलेच नाही.
काय सत्याऐंशी. हां. का बरं? काय कारण काय?
कारण काय माहितीच नाही.
शर्यती सुरू शिवाजीदादा आढळराव पाटीलांनीच केल्यात आणि घाटाचं काम बी दादांनीच केलेलं आहे.
अमोल कोल्हे म्हणतात सगळ्याच सुरू करायला मी प्रयत्न केला.
त्यांनी काही केलं नाही, तर फक्त भाषण देतात ते, बाकी काही करते नाही. स्वतः दादा इथं येऊन काम केलेले. ज्यावेळेस घाटाचं काम चालू होतं त्यावेळेस स्वतः दादा इथं आले होते घाटात.
वेगवेगळी विकास कामं केल्यास ते सांगतात.
कोणता आम्हाला तर अजून कुठे नारळ फोडला त्यांनी ते बी माहित नाही, कुठे दाखवलं बी नाही. नुसतं भाषण, बाकी काही नाही त्यांचं.
पाच वर्षात तुमची कधी गाठभेट झाली, गावात आले काय?
क- कधीच नाही. कारण खासदार दादा आम्ही कितीतरी वेळा गेलो कामं घेऊन. आमच्या शीतलादेवी मी- अं, मित्रमंडळ आहे, ते- त्याचं मंदिराचं काम दादांनी केलं, सभा मंडप केला, आता रोड, सगळी कामं दादांनी केलेत. नळ योजना बी दादांनी आता आमच्या गावाला आणली. भरपूर काय कामं त्यांनी केलेले.
अमोल कोल्हे स्टार कॅम्पेनर आहेत राष्ट्रवादीचे, तुम्ही असं म्हणताय कामच नाही केलं, मग कसं काय?
ते फक्त भाषणात आहे ना, बाकी कशात आहे?
हां.
त्यांनी दाखवा त्यात.
उमेदवार अ, आता विद्यमान खासदारांवर तर आम्ही नाराज आहे. अमोल कोल्हे पाच वर्षात आमच्याकडं कधीच आले नाही.
हम्म.
आमच्या गावात तर प्रचाराला सुद्धा अमोल कोल्हे आले नाही.
हम्म.
आणि खास करून त्यांच्यावर विशेष नाराजी अशी आहे की आमच्या गावचे जवान अ, शहीद जवान सुधीर थोरात मागच्या दोन वर्षापूर्वी त्यांचं त्या ठिकाणी कर्तव्य बजावत असताना निधन झालं.
हम्म. हम्म.
ते शहीद झाले. आम्ही त्यांना खासदार साहेबांना त्यावेळेस बोलवलं होतं का तुम्ही त्यांच्या अंत्यविधीच्या वेळेस या म्हणून, पण खासदार साहेब त्यावेळेस काय उपस्थित राहिले नाही.
हम्म. हम्म.
वळसे पाटील साहेब आले होते, शिवाजीदादा आले होते.
हम्म. हम्म.
शिवाजीदादांनी तर जो आमचे शहीद थोरात जे जवान शहीद त्यांच्या मुलाची पूर्ण शिक्षणाची जबाबदारी दादांनी घेतलेली, पण कोल्हे साहेबांनी त्यावेळेस पूर्ण दुर्लक्ष केलं.
मग का आले नाहीत, म्हणजे काय कारण वगैरे सांगितलं?
कारण म्हणजे कोल्हे साहेब नाहीच आले आमच्याकडं. आम्हाला वाटत होतं त्यावेळेस तरी कोल्हे साहेबांनी लोकांनी मतदान केलं एवढं गावात तुम्हाला, तुम्ही त्यावेळेस जनतेच्या एवढ्या अपेक्षा असतात, एवढं तरी त्यांनी अपेक्षा पूर्ण करायला पाहिजे होते
तेव्हा यायला पाहिजे होती.
आणि
त्यावेळेस तरी. अशा आता ठीक आहे, लोक म्हणतात तुम्ही दशकिरेला नाही, दशकिरेला नका येऊ, लग्नाला नका येऊ, परंतु ही ही जी गोष्ट होती ना, देशासाठी कर्तव्य बजावत असताना आपल्या मतदारसंघातला एक जवान त्या ठिकाणी शहीद होत आहे, आपण जर तिथं पण पोहोचत नाही तर मग हे त्यांचं दुर्दैव आहे, हे आम्ही नक्की मानतो. त्याच्यामुळे आम्ही कोल्हे साहेबांना नाराज आहे नक्कीच.
विकास कामांच्या बाबतीत काय परिस्थिती आहे मतदार?
विकास कामं म्हणायला गेलं तर पाच वर्षामध्ये कोल्हे साहेब जर आलेच नाही तर विकास कामं एक रुपयाचं सुद्धा काम आमच्या इथे झालेलं नाही.
आता मग पुढे पुढे येतील असं काहींचं म्हणणं आहे, म्हणजे आता निवडून दिलं तर
मला नाही वाटत ते पुढं पण जरी झाले ना तर ते त्यांच्या शूटिंगमध्येच व्यस्त राहतील. मला नाही वाटत ते परत पण खासदार झाले तर येतील म्हणून, कारण ते मागच्या वेळेस बोलले होते का मी एवढ्या वेळेस माझी जी शेवटची मालिका आहे ही मालिका संपल्याच्या नंतर मी पूर्णतः मतदारसंघात लक्ष देईल, पण ते परत आलेच नाही. त्यांनी त्यांचं शूटिंगच कंटिन्यू ठेवले आणि मला वाटतं आत्ता पण ते त्यांचे जे प्रो जे प्रोजेक्ट आहेत ना त्यांनी ते इलेक्शनच्या काळापुरतेच फक्त पुढे ढकललेत.
हम्म.
एकदा इलेक्शन झालं वगैरे तर ते त्यांच्या शूटिंगमध्येच व्यस्त राहतील असं मला वाटतं.
का म्हणजे काय असं निवडून एवढ्या मोठ्या लोकांनी दिल्यानंतर मग त्यांनी का?
लोकांना भावनिक केलं त्यांनी, फक्त महिलांना भावनिक केलं. मागच्या वेळेस लोक भावनिक झाली आणि त्यांना मतदान केलं मागच्या वेळेस.
तुम्ही म्हणताय शिवाजी दादा इकडे आले, पण शिवाजी दादा मागच्या वेळेला निवडणुकीत पराभव झाला, पण ते अवेलेबल होते का?
शिवाजीदादा होते अवेलेबल. शिवाजीदादांनी आमच्या गावात पराभूत होऊन सुद्धा आहे ना एक आम्हाला चार पाच चांगली कामं दिली आमच्या गावामध्ये शिवाजीदादांनी.
बर,
त्याचं कामं पूर्ण पण झाले, ते एक दोन कामं अजून चालू आहेत.
पण सरकार कोणाचं आहे?
सरकार मोदींचं आहे वरती. मोदींवर लोक शेती शेतकरी नाराज आहेत, परंतु बाकीच्या काही गोष्टी आहेत त्यांच्या चांगल्या आहेत.
हम्म.
असू द्या ना, स्टार कॅम्पेनर मी पण होऊ शकतो. बोलता येतं म्हणजे काय कॅम्पेनर होतो असं काही नाही.
हा.
कॅम्पेनर कोणी पण होतंय असं काही नाही.
ते लोकप्रिय आहेत महाराष्ट्रभर.
शिवाजी आढळराव पण लोकप्रिय आहेत महाराष्ट्रभर.
हा. काय कामं झाली नाहीत पाच वर्ष?
काही काम एक शंभर रुपयाचं काम त्यांनी दाखवा, शंभर रुपयाचं. माझं माळुंगे पडवळ गाव आहे, माझ्या माळुंगे पडवळ गावामध्ये शिवाजीराव आढळराव पाटलांच्या माध्यमातून दोन कोटी रुपयाची कागदपत्रासह दाखवू शकतो आम्ही, दोन कोटी रुपयाची कामं झालीत.
अमोल कोल्हेंनी शंभर रुपयाचं काम मला दाखवा, शंभर रुपयाचं काम.
रस्त्याचे कामं झाली म्हणताय.
कसले कुठे रस्ते केले त्यांनी सांगा ना मला.
नाशिक हायवे केला.
पुन्हा नाशिक हायवे ज्यावेळेस अमोल खाल्ले कोल्हे खासदार इथं नव्हते त्यावेळेस शिवाजीराव आढळराव पाटलांनी नितीनजी गडकरी साहेबांच्या माध्यमातून मंजूर करून आणलेली कामं आहेत ती, आणि आयत्या पीठावरती रेगोट्यावडा अमोल कोल्हे आले त्या ठिकाणी.